नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला एक व्हिडिओ असा दाखवणार आहे, तुम्ही म्हणताल बरोबर आहे. पोलिसापासून पुढारी कसं होतो, पोलिसापासून पुढारी कसं होतो, साधी पद्धत, साधी पद्धत पुढारी कसं तयार होतो बघा. तर मी या मोठ्या मुळातच जे राजकारणात आहेत त्यांच्या संदर्भात मला बोलायचं नाही. त्याचं कारण त्यांनी मुळातच राजकारणी असल्यामुळं त्यांचे मुलंसुद्धा त्यांच्या पाठीमागं राजकारणात जातात. परंतु माझ्यासारखं एक सामान्य घरातलं, साधारण घरातलं मुलगा राजकारणात जायचं असेल तर फार मोठं अवघड आहे, कारण आम्ही खाली बसून टाळ्या वाजवायचं काम आहे. तर मला काय सांगायचं आहे, एखादा खेडेगावामध्ये एक मुलगा चांगला होतकरू असतो, परंतु त्याचं सर्व बाजूनं पडकं असतं, त्याला अजिबात सोर्स नसतात. तर असे अनेक पोरं पुढारी झालेत. कसे झालेत बघा, तर त्यांनी पहिल्यांदा पोलीस स्टेशन काढतात. पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या गावाला जे अंमलदार आहे त्यांची दोस्ती करण्याचा प्रयत्न करतात. ते अंमलदार काय यांना ओळखत नाही, परंतु स्वतःहून स्वतःची ओळख करून द्यायची, साहेब मी या गावचा आहे, चला चहा घेऊ. त्या अंमलदारला वेळ नसतंय, ए मला वेळ नाही बाबा, मला काय चहा प्यायचं नाही. तेव्हा चला साहेब गरिबाचं घेत नाही का म्हणून चहा पाजायचं. चहा पाजल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा यायचं, नमस्कार साहेब चला चहा घेऊ. पुन्हा वेळ नसतं हवालदारला, पुन्हा म्हणतो मला वेळ नाही बाबा, मग तुम्हाला पाजावं लागेल, गरिबाचा अर्धा तरी घ्या की. मग असं करून घसट वाढवतो. मग त्यानंतर थोडं ओळखीचं रूपांतर पुढं बघा, गावातील दोन दोस्ताला गाडीवर घेऊन यायचं. मग ते आल्यानंतर त्या हवालदाराला गाठायचं, थोडं मोकळ्यापणानं बोलायचं, म्हणजे ह्या समोरच्याला माझं लई घसटायचं दाखवायचं. पुन्हा दुसऱ्या दिवशी दुसरे नवीनच दोन लोकांना आणायचं. असं करत करत पोलिसाची माझी दोस्ती आहे हे गावभर करायचं. मग खेडेगावात काय असतं, 100-500चं उंबऱ्याचं गाव असतं, प्रचार व्हायला उशीर लागत नाही. तर एखादा जनावर पिकात गेले, बांध टोकरला, कचरा टाकला, ऊस जाळताना हाय लागली, असे अनेक तक्रारी खेडेगावात असतात. मग एका तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस स्टेशनकडनं बोलावणं आलं तर लोकं थोडं घाबरतात. तेव्हा माझ्यासारखा कार्यकर्ता जवळ त्या लगेच त्या लोकांना ते आपलं अमक्या अमक्या माणसाचं ते साहेबाचं लय घसट आहे, मग काम आहे म्हटल्यानंतर ते येणार, तात्या तुम्हाला यावं लागेल पोलीस स्टेशनला. तात्या म्हटलं की गावभर तो त्या दिवसापासून तात्या तयार झाला.
तो त्याला त्या दिवशी पाळण्याचं नाव कट करून तात्या हे नाव पडलं. मग तात्याला घेऊन येतात. मग काय ताकीद म्हणा, काय म्हणा, काय तिथलं कारवाई कायदेशीर असेल ते करून परत गावी येतात. गावात आल्यानंतर तात्यानं असं नेला, असं आणला, असं नेला, असं आणला, गावभर होते. अरे तात्याचं लईच मोठं आहे. मग करत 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 गावभर होतं आहे आणि ह्याही माणसाचं मनोबल वाढलेलं असतं आहे. मनोबल वाढल्यानंतर हा तिथं थांबत नाही. पुढं कोणाचे तलाठी ऑफिसला काम, तहसील ऑफिसला काम, असं समाजकार्य तात्या करायला सुरू करतो. तात्या समाजकार्य करत असताना पंचवार्षिक इलेक्शन येते ग्रामपंचायतचं. मग इच्छा होती, एवढं लोक आपले कामं करतो, ओळखीचे आहेत, मग मेंबरला आपण उभं राहावं. माझ्यासारखं सांगते ते, ए उभा राहा बाबा, उभं राहा. मग एवढ्या लोकांचं कामं केलं म्हटल्यानंतर लहान गाव असतात, 400-500 मतदानाचं वार्ड, मग तात्या त्यात निवडून येतो. मग तर काय, तात्या तात्या झाला. मग तात्याचं प्रचार गाव सोडून आता शेजारच्या गावात सुरू होतं. शेजारच्या गावात ते अमुक्या गावचं तात्या लई कामं करते, अमुक्या गावचं तात्या लई काम करते. करत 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 4-5 गावात झाल्यानंतर कामं तर समाजकार्य करत चालू असतं याचं. मग नंतर ना त्याचं भूक थांबत नाही तिथं. ग्रामपंचायत मेंबर झालं आहे, आता पंचायत समितीला उभारतो. मग तिथं निवडून येतो. तिथं निवडून आलं, तात्या गाव सोडून आता रस्त्यावर आला बघा, बोर्ड लावाला, तात्याचा वाढदिवस, तात्या अमुक, तात्या तमुक, असं तात्या तयार झाला. म्हणजे पुढारी होण्याची ही पद्धत आहे. तर आपण एक साधं मनोमनी विचार करा, आपल्या गावात, गावाशेजारी, गावापलीकडं असं पुढारी झालेत किंवा नाहीत. तर आपल्याला हे व्हिडिओ आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा.